गेल्या भागात आपण बघितलं की सकाळी सगळ्यांसाठी जेवण तयार करत असताना मुक्ता स्वातीकडे चिंच मागते आणि तेवढ्यातच मुक्ताला उलटी आल्यासारखी होते, त्यामुळे ती तिच्या खोलीत पळते. मुक्ताला होत असलेल्या उलट्या बघून स्वातीच्या मनात गैरसमज निर्माण होतो. मुक्ता व सागर आईबाबा होणार असल्याचा विचार करत स्वातीला खूप आनंद होतो व ती ही बातमी घरातील सगळ्यांना सांगते. दरम्यान प्रेमाची गोष्ट मालिकेचा नवा प्रोमो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नव्या भागात कोळी कुटुंबातील प्रत्येक सदस्य आनंदात नाचताना दिसत आहे. स्वातीने मुक्ता व सागरची दिलेली गुड न्यूज ऐकून घरातील सगळेजण खुश होतात व सगळेजण मुक्ता व सागरचे अभिनंदन करू लागतात. मात्र सागर व मुक्ताला याचा खूप मोठा धक्का बसतो. मुक्ता सगळ्यांना खरे सांगण्याचा प्रयत्न करते, मात्र तिचे कोण ऐकून घेत नाही. तेवढ्यात इंद्रा खोलीतून बाहेर येते. मुक्ता व सागरची बातमी ऐकल्यानंतर तीही खुश होते, पण दुसऱ्या मिनिटाला तिच्या लक्षात येते की मुक्ता कधीच आई होऊ शकणार नाही आणि इंद्रा हे पटकन बोलून जाते. इंद्राच्या या शब्दाने मुक्ता दुखावते. यावेळी सईने तिचा हात घट्ट पकडलेला असतो.